आणि आंदोलन हे चालूच आहे आज सुद्धा. यामध्ये आपण यश अपयश या बाबतीमध्ये नेमकं कसं लढ्याला महत्व देत आहे?
आंदोलन आपण न्यायासाठी आणि यशस्वी होऊ यासाठी लावलेलं आहे, त्यामुळे अपयश या गोष्टी आमच्या मनामध्ये नाहीतच किंवा आपल्या मनामध्ये नाहीतच. कारण गेल्या 26 दिवसापासून जर आझाद मैदानावर आपण आंदोलन सुरू केलं आणि त्या पद्धतीनं थोडी हळू का असे ना, परंतु जी न्याय देण्याच्या संदर्भामधली शिक्षण मंत्री महोदयांनी सभागृहात बोलली ती जी प्रोसेस आहे ती प्रोसेस आज शिक्षण खात्यानं सर्व प्रस्ताव तयार करून तो अर्थ खात्यामध्ये दिलेला आहे.
बरोबर.
अर्थ खात्यामध्येही काम त्यावर चालू आहे आणि अर्थ खात्यामधून येणाऱ्या कॅबिनेटला तो निर्णय होईल असे सर्व मंत्री महोदय सांगत आहेत आणि त्या पद्धतीनं काम चालू आहे. परंतु धोका मिटलेला नाही किंवा अडचणी संपल्या असं नाही. ते जरी असलं तरी जोपर्यंत आपल्याला परिपूर्ण न्याय भेटत नाही तोपर्यंत आपण आझाद मैदान सोडणार नाही.
बरोबर आहे. शासनाच्या अनेक योजना आहे, लाभदायक योजना असतात, बरोबर आहे, परंतु कुठेच आपल्याला अडसर ठरणार नाही असंही आहे. परंतु आता सध्या तरी शासनाने जी लाडकी बहीण मुख्यमंत्री योजना काढली ती आपल्याला अडचण ठरेल का समन्वय संघाच्या विचारातून तुम्हाला असं वाटतंय का?
हो, नाही नाही नाही, ते शासनाच्या वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या जे काही निर्णय असतात ते शासनानं ठरवलेले असतात आणि शासनाकडे त्या गोष्टीची पूर्तता करण्याची क्षमता आहे म्हणूनच शासन त्या गोष्टी करतो. आपल्याला शासन धोरणात्मक कुठले निर्णय घेत आहे या गोष्टीवर फोकस करण्याचा आपला विचारच नाही. आपला फोकस कशावर आहे? आपल्याला टप्पावार सभागृहामध्ये जे बोलले शिक्षण मंत्री त्या अनुषंगानं न्याय भेटणे, तो सरकारला कसा द्यायचा आहे काय द्यायचा आहे ते सरकार बघेल. आपण त्या बंधकात पडून दुसऱ्या लोकांना अधिकार मिळत आहे किंवा देत आहे त्याच्यावर भाष्य करणं तो आपला अधिकार नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे शिक्षक समन्वय संघ आपण शिक्षक आमदार, पदवीधर आमदार आणि सोबतच इतर आमदार किंवा मंत्री यांच्यावर सुद्धा आपण विश्वास ठेवतोय.
हो,
पण तुम्हाला कधी असं वाटतंय का की हे लोक सुद्धा आपला विषय लांबवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा यांची भूमिका थोडी साशंक आहे असं कधी वाटलं का?
कोणाचे आमदार महोदय काय शिक्षक आमदार पदवीधर, काही शिक्षक आमदार पदवीधर आमदार मदत करत आहेत, परंतु परिपूर्ण सगळे लोक आपल्याला काही सहकार्य करत नाहीये.
शिक्षक आमदार किंवा पदवीधर आमदार यांनी आपल्याला, कारण जसं
तर आपल्याला आमदार महोदय म्हात्रे साहेब असतील, त्याच्यानंतर वंजारी साहेब आहेत, आजगावकर साहेब आहेत, हे लोक आपल्याला सहकार्य करताना दिसतात, दमू अभ्यंकर आहेत.
हा हा
पण जसं 7 शिक्षक आमदार 7 पदवीधर आमदार आहेत, हे सर्वचे सर्व एकत्रित येऊन जर आपल्या गोष्टीचा फॉलोअप घेतला, पाठपुरावा केला तर तो न्याय भेटायला सुलभ होते.
बरोबर बरोबर बरोबर. नाही, समन्वय संघाच्या माध्यमातून आपण वेळोवेळी आंदोलन करताय, तुमचं नेतृत्व त्या ठिकाणी असतेच, परंतु या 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 आंदोलनाच्या बाबतीत तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही लोकांना प्रेरित करण्यासाठी किंवा लोकांना आझाद मैदानाकडे येण्यासाठी आपण समन्वय संघ म्हणून कुठे कमी पडलोय का?
नाही नाही नाही, आपण कमी पडलो नाही कुठं, कारण गेल्या 1-1.5 महिन्यापासून आपण महाराष्ट्रामध्ये जिल्हास्तर विभागस्तर असे आंदोलन करत आलो, उपोषण केले. आजही आपलं समन्वय संघाचं राज्याचं जे आझाद मैदानावर आंदोलन चालू आहे, जगदाळे सरांचं कोल्हापूरमध्ये चालू आहे. विषय एकच आहे ना आपला, आपला न्याय भेटावा, आपल्याला टप्पा वाढ व्हावा आपल्याला, हा एकच विषय आहे.
बरोबर. हो. बरोबर.
लोकांचं कसं शासनाच्या ज्या वेगवेगळ्या स्कीम योजना होत्या, मुख्यमंत्री माझी शाळा लाडकी शाळा, त्यानंतर वेगळ्या जे सुंदर शाळा, हे जे काही योजना आहेत, आपल्याला विद्यार्थी हे दैवत आहे.
हो. हो.
विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान करूनही आपल्याला सामील होणं हे उचित होत नाही, म्हणून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण शिक्षक लोक येतात.
हो.
आणि सण उत्सवांचा काळ आहे, गणपती, महालक्ष्मी, या काळामध्ये कसं आहे प्रत्येकाच्या घरी हे उत्सव असतात, त्यामुळे संख्या कमी राहते.
बरोबर.
परंतु संख्येचं काही घेणं देणं नाही आहे. आपण जे आहे ते ठाम आझाद मैदानावर जेवढे आहे लोक तेवढे बसलेलो आहे आणि शासन त्या पद्धतीनं काम करत आहे.
बरोबर.
जोपर्यंत आपलं काम होणार नाही तोपर्यंत आपण उठणार नाही. पण बाकीचे प्राध्यापक जेवढे काही आपले आहेत आपण त्यांना जागृत करत आहे की कोणाला सांगणे किंवा आव्हान करणे ह्या गोष्टीचा विषय संपलाय. सर्व समजदार आहेत, प्रगल्भ झालेले प्राध्यापक असतील, शिक्षक आहेत प्राथमिक माध्यमिकचे, सर्व प्रगल्भ लोक आहेत.
बरोबर.
त्यांना सुद्धा आपण काय आव्हान करायचं, प्रत्येकाला समजतो ना की आपला टप्पा वाढला तर आपल्याला किती फायदा होणार आहे, भविष्यामध्ये आपला जर टप्पा वाढला नाही तर नुकसान काय होणार आहे, याचा प्रत्येक जणाला कळते नाही.
बरोबर. हा. बरोबर.
लोक सामील होणार, येणार, लोकांची संख्या वाढत आहे. आज होती त्यापेक्षा उद्या संख्या वाढणार आहे.
हो, निश्चितच. असं आहे की महाराष्ट्रामधील जे काही 64,000 शिक्षक आहेत ते नैराश्यग्रस्त झाल्यासारखं असं एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता मी नुकतंच 14 ऑगस्टला म्हणजे 15 ऑगस्टच्या पूर्वसंध्येला आदरणीय माणिकराव ठाकरे साहेबांची भेट घेतली होती. त्यावेळेस त्यांनी या विषयाची बऱ्यापैकी चर्चा केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी एक मुद्दा सांगितला की आपल्याला लढावं लागेल. आता आपण प्रत्येकच वेळेला समन्वय संघाच्या माध्यमातून आपण लढत आहोत.
हो
हा लढा आपल्याला कायमस्वरूपी असाच राहील आणि या लढ्यासाठी आपल्याला नेहमीच प्रयत्न करावा लागेल.
हो,
याबद्दल आपल्या शिक्षकांना तुम्ही काय उद्देशून सांगाल?
वेगवेगळे महाराष्ट्रामध्ये जे लढे वेगवेगळ्या विषयासाठी किंवा मागण्यांसाठी लढले जातात त्या गोष्टीतून बोध घ्यावा शिक्षकांनी किंवा आपल्या स्वतःच्या लढ्याचा बोध घ्यावा. 2021 व 23 ला आपण मोठ्या संख्येने बहुसंख्येने आझाद मैदानावर उतरलो तर आपल्याला त्यावेळी टप्पा भेटला. तशीच संख्या आपण जर झालो, गोळा झालो तर आपल्याला त्वरित न्याय मिळते. दुसऱ्यापासून घेतल्यापेक्षा स्वतःपासून घ्यावा की गेल्या 20 वर्षामध्ये आपण एकत्रित होतो, फुटलेले होतो, आपण न्यायापासून वंचित होतो. जसे प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिकचे लोक एकत्रित आलो तसे आपल्याला न्याय भेटला.
बरोबर.
यापुढेही जर आपल्याला आपले टप्पे वाढून घ्यायचे असेल, 100वर लवकर पोहोचायचं असेल, प्रचलितनुसार धोरण लागू करून घ्यायचं असेल तर सर्वांनी एकत्रित येऊन लढणं हे महत्वाचं आहे.
बरोबर आहे. समन्वय संघाच्या माध्यमातून आपण नेहमीच प्रयत्न करत असता, परंतु कधी आम्हाला असं वाटतंय की संतोष वाघ सर जे आहेत ते सातत्यानं प्रयत्न करतात. कधी कधी असं आम्हाला कधी कधी असंही वाटते की ही संपूर्ण लढ्याची जबाबदारी आपणच स्वीकारत आहेत का, किंवा संपूर्ण लढाचं एक प्रकारे पूर्ण आंदोलनाचं जे काही हे आहे, अस्तित्व आहे आझाद मैदानावर, त्याच्यामध्ये आपल्याला कमी अधिक प्रमाणात 2-3 आंदोलनामध्ये आपण बघतोय की कमी अधिक प्रमाणात समन्वयकाचं समन्वयाच्या बाबतीमध्ये अनेक लोकांच्या मनात किंवा शिक्षकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतात.
नाही नाही, असं नाही. हा
या बाबतीत काय सांगाल?
नाही, आता ते कसं आहे, आपण बघा, मी काही यामध्ये मी लढ्यामध्ये अग्रस्थानी आहे, सर्व मी करतो अशातला भाग नाही. जिथं माणसाचा मी पण आला तिथं संपला माणूस.
बरोबर.
माझं म्हणणं आहे आपण, मी याआधी बोलताना तुमच्यासोबत शब्दप्रयोग काय केला, आपण 2021ला एकत्रित आलो, 20चा टप्पा घेतला, आपण 23ला एकत्रित आलो, 40चा टप्पा घेतला, 60 झाला.
बरोबर. हो.
आता ही आपण लढत आहे.
बरोबर.
मी त्यामधला एक भाग आहो. समन्वयक जरी असला तरी समन्वयक सर्वच आहेत, जिल्हाध्यक्ष असतील, विभागाध्यक्ष असतील, राज्यस्तरावरील पदाधिकारी असतील किंवा सामान्य शिक्षक असतील, मग ते प्राथमिकचे असो, माध्यमिकचे असो किंवा उच्च माध्यमिकचे, हे सगळे समन्वयक आहेत.
बरोबर.
आता मी तरी मागच्या आठवड्यामध्ये माझ्या घरी काकाचं हे झालं थोडं, त्यामुळे मी येऊ शकलो नाही. परंतु राहुल कांबळे सर जे आहेत ते गेल्या 26 दिवसापासून हजर आहेत त्या ठिकाणी.
बरोबर.
बरेचसे बांधव आपले येऊन गेले, तुम्ही येऊन गेले, बरेचसे 4-4 5-5 6-6 दिवस राहिले, निघून गेले.
हो.
आता मागच्या पहिल्या आठवड्यामध्ये मी होतो 8 दिवस 10 दिवस, आणखीन कंटिन्यू करत आहे मी.
बरोबर.
प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं त्या ठिकाणी डिवोशन देतो, पण आता काही लोकांचं जमत नाही, होत नाही, असा भाग आहे.
बरोबर.
ठीक आहे.
म्हणजे समन्वयकामध्ये आपल्याला असा कोणत्याही प्रकारचा दुजाभाव नाही.
नाही नाही नाही, समन्वयकामध्ये काय भेदभाव अशातला भाग नसतो, काही नाही.
समन्वयक म्हणून तुम्हाला आंदोलनाच्या बाबतीत दुसरी फळी तयार केली पाहिजे किंवा दुसरी फळी निर्माण व्हावी, याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, दुसरी फळी निर्माण व्हावी अशातला भाग नाही आहे. जे लोक आपण लढणारे आहोत, नवीन लोकांना आपण ज्या जबाबदाऱ्या देतो त्यांनी जर त्या प्रामाणिकपणे पार पडल्या तर ते आपोआपच त्यांच्या खांद्यावर धुरा दिल्या जात असते ना.
बिलकुल.
पण ज्या लोकांना आपण नव्यानं तयार करतो ते लोक एक दोन दिवस आले की नंतर सहकार्य आपलं देत नाहीत. म्हणजे ते पूर्ण ओझं जे काही आहे, जे आम्ही 15-16 वर्षापासून सातत्यानं काम करत आलो संघटनेमध्ये, त्या त्यांच्या खांद्यावर पडते.
बरोबर.
संघटनेमध्ये कोणी कोणाला जबाबदारी देत नसते किंवा संघटनेमध्ये लढ्यामध्ये कोणी कोणाला जबाबदारी देऊन मोठं करत नसते किंवा लहान करत नसते. त्याचं कार्यकर्तृत्व जे आहे काम करण्याचं, जे सातत्य आहे, त्याच्यानुसार तो लोकांच्यामध्ये मोठा होत असतो. मोठा होत असतो म्हणजे प्रामाणिकपणानुसार त्यांना लोक किंमत देतात. त्या चळवळीमध्ये सातत्य ठेवून काम करतो बा.
बरोबर.
लहान मोठ्या याच्यामध्ये कोण आलं काम करण्याच्या पद्धतीत. आता तुम्ही आठवड्यातून 2 दिवस आले, मी 15 दिवस थांबलो, मी सातत्य ठेवलं, म्हणून लोक या ठिकाणी जे येणार जाणार असतात ते 15 दिवस मला म्हणतात सर पण एवढे दिवस झाले हजर आहेत. आणि पाठपुराव्याच्या बाबतीत लई देत असतं किंवा इतर जे काही जिल्हास्तरीय विभाग स्तरावरचे आंदोलन असतात त्याच्यामध्ये जे माणसं सातत्यानं लोकांच्या हक्कासाठी लढतात त्याच्यातल्या लोकांना पाण्याचा प्रश्न न्याय देण्याच्या भूमिकेतून प्रयत्न असतो. दुसऱ्या काही
बरोबर. आता आपण संघटनेच्या याच्यावर येऊ की प्रशासनामध्ये आपल्या प्रश्नाबाबत उदासीनता आहे किंवा किंवा
नाही, चुकीचं
दादा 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 प्रशासनामध्ये आपल्या अर्थ विभागाला अडवली जाते, अशा प्रकारचा एक प्रकारचा जो प्रवाह निर्माण झाला आहे, याच्यामध्ये किती सत्यता आहे?
प्रशासनामध्ये
कारण की कालच अमोल मिटकरी यामध्ये केलं आहे.
कशा माध्यमामध्ये काय बोलतात आणि खाते आहेत, शिक्षण खाते असे अनेक खाते आहेत, त्या खात्याच्या काही समस्या असतील, काही कोणाची लांबवल्या गेली, काही तो भाग झाला. आपण आपल्याला त्रास होतो, आपण वगैरे काय करायला आता शिक्षण खात्यातून फाईल तयार करताना शिक्षण खात्याचे सचिव उपसचिव यांनी हे केले. आता अर्थ खात्यामध्ये जे फाईल दिसत आहे त्यामध्ये उपसचिव अधीक्षक जे आहेत ते सर्व स्वतः पडून होते. त्यांना कुठेतरी बाहेर या लोकांना नाही भेटला पाहिजे. खात्यात दिली त्याच्यामुळे कुठेतरी त्रास झाला असेल, कशा पद्धतीने त्रास आपल्याला जाणवला नाही. म्हणून आपण प्रशासनामध्ये नाहीये सध्या तरी. पण नंतर मुख्य सचिव जे आहेत किंवा अर्थ खात्यातले याच्यात काही पुढे भविष्यात काय अडचणी येईल या सांगता येईल, आज रोजी तरी काही नाही आहे.
बरोबर आहे.
पण पुढे भविष्यात त्रास होऊ नये किंवा येऊ नये, पूर्वपिढीच्या आधी जे आपल्याला अधिकार झालेला आहे या गोष्टी होऊ नये म्हणून लोकांना या ठिकाणी हे झालं पाहिजे, आंदोलनात सहभागी झालं पाहिजे. म्हणजे पद्धतीने आता त्या पद्धतीने नाही भेटेल यापेक्षा आपण बसू कशासाठी असं न्यायासाठी बसतो.
आपल्याला सर, आता सगळ्यात म्हणजे शेवटचा एक प्रश्न आहे तुमच्यासाठी की एवढ्या धावपळीच्या, एवढ्या संघाच्या किंवा एवढ्या जबाबदारीच्या म्हणजे आशादायी चित्र निर्माण करता आपल्या
आशादायी विचार करत नाही. आशादायी चित्र आपण सुद्धा करू शकतो. आज आपली फाईल आहे, त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या आणि उपयोगी असेल तर आपल्याला नाही भेटणार नाही. पण जे आहे ते आशादायी आपल्या हाती असं आणि म्हणजे सर्व पक्षामध्ये काम करतात हे शिक्षकांच्या हाती आहे. ही सगळी मोठी आहे. पाठवून लावलेली आहे. शेवटपर्यंत किंवा सगळ्यांनी सहभागी होऊन तिथं सगळे लोक आले हे आपल्याला आपण सोडला कोणाच्या
बरोबर. नाही, याचा एक प्रश्न आहे की या कार्यामागची सर्व ह्या कार्यामागची आपल्याला हे आपल्या महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना ऐकायचं आहे.
आपण काम करत आहे. आपण ग्रामीण भागामध्ये सर्वसामान्य शिक्षक आहे. आपण आधी जिल्हा काम केलं आहे. 15 वर्ष मोकळे केले. आता लोकांचं दुःख आपल्याकडून बनवतो. या गोष्टी.